Ambernathमध्ये भाजी विक्रेत्यावर तोंडाला रुमाल बांधून आलेल्या टोळक्यानं धारदार शस्त्रानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ambernath पूर्वेच्या दत्तकुटीर परिसरात राहणारे भाजी विक्रेते बाबू कन्नड हे शुक्रवारी 30 मे रोजी 9 वाजता Ambernath पश्चिमेच्या बांगडी गल्ली परिसरातून जात होते. यावेळी त्यांचा पाठलाग करत तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 3 ते 4 हल्लेखोरांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि तिथून पसार झाले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या हल्ल्यात बाबू कन्नड यांच्या पाठीवर, खांद्यावर आणि हातावर धारदार शस्त्रानं दुखापत करण्यात आली. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.